समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश प्रायमरी&हायस्कूल भिलवडीमध्ये जागतिक योग दिन दिनांक 22 जून 2024 रोजी उत्साहात व आनंदी मनाने साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना योगासनाचे महत्त्व सांगण्यासाठी मार्गदर्शन व प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग ग्रुपमध्ये योग शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या सौ सुवर्णा कारंडे यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक करून दाखवीत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमांमध्ये मार्गदर्शकांनी सर्व विद्यार्थ्यांना योगासनांचे प्रात्यक्षिक दाखवून योगासने करून घेतले. यामध्ये ताडासन, वृक्षासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन आणि ध्यानधारणा यांचेही मार्गदर्शन केले व प्रात्यक्षिक घेतले. मार्गदर्शकांचे स्वागत व ओळख शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी विद्या टोणपे यांनी केले व आभार सहाय्यक शिक्षिका सौ कीर्ती चोपडे यांनी मानले. मार्गदर्शिका सौ सुवर्णा कारंडे यांनी विद्यार्थ्यांच्या मध्ये असणारी लवचिकता व त्यांनी केलेल्या प्रात्यक्षिके यांचे कौतुक केले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.